नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ईश्वरी ही अर्णवने तिला सांगितलेल्या त्याच्या आईच्या सत्याबद्दल विचार करू लागते. तेव्हा तिथे सुषमा येते आणि तिला विचारते, काय झालं ईश्वरी, तू कसल्या विचारामध्ये गुंतली आहेस? तू तुझ्या आईपासनं काही लपवत आहेस का? त्यावेळेस ईश्वरी ही नकार देते आणि निघून जाते. तर तिकडे आपण पाहतो पंडितजी ही वल्लरी आणि लावण्याकडे आलेले असतात आणि तो वल्लरीला बोलतो, वल्लरी मॅडम, तुम्ही ज्या अर्णव सरांची आणि ईश्वरी मॅडमची पत्रिका पाठवली होती त्यांचे सर्व 36च्या 36 गुण मिळत आहेत. मी तर म्हणतो त्या दोघांचं तुम्ही लग्नच लावून द्या, ते दोघे एकमेकांसाठीच बनलेले आहेत. आणि तेव्हा लावण्य वल्लरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो राकेश ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि तो ईश्वरीच्या फॅमिली फोटोकडे पाहत बोलतो, ईश्वरी, मी आता तुझ्या घरापर्यंत पोहोचलेलो आहे. आता लवकरच तुझ्या बाबांच्या मनात देखील मी जागा बनवणार आहे आणि त्यानंतर तुझ्या आणि माझे लग्न होण्यापासून कोणीच आपल्याला अडवू शकणार नाही. त्यानंतर आपण पाहतो अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि तो दरवाजा वाजवतो. त्यावेळेस ईश्वरी ही दरवाजा उघडते आणि बोलते, अर्णव सर तुम्ही आणि इथे? ईश्वरी बोलते, सर तुम्ही काय ऑफिस बंद केलं आहे की काय? म्हणजे तुम्ही ऑफिसला न जाता सरळ गाडी घेऊन इथे घरी आला आहात. आणि त्यावेळेस अर्णव तिच्याकडे पाहतच राहतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्णव ईश्वरीला पुन्हा ऑफिसमध्ये घेऊन जाणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.